नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे पावभाजी कशी करायची आहे ती बघणार आहोत. त्यासाठी साहित्य, दोन मोठ्या साईजचे मी बटाटे येथे कट करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी फुलगोबी, एक वाटी पत्तागोबी. इथं आपल्या पावभाजीला कलर येण्यासाठी मी इथे बीटचा वापर करत आहे थोडंसं, हिरवे वाटाणे. त्यानंतर ह्या भाज्या आपण पूर्णपणे धुवून घेणार आहोत. धुतल्याच्या नंतर ह्या भाज्या मी इथे कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकर आपण या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्याच्या नंतर पाहू शकता आपली भाजी पूर्णपणे छान शिजलेली आहे. नंतर आपण ही भाजी पावभाजीच्या मॅशरनं दाबून घेणार आहोत. या भाज्या भाज्या चांगल्या दाबायच्या, जेणेकरून भाज्या पूर्ण एकजीव होतील, खायला बी चव चांगली लागेल. नंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, जिरं, अद्रक आणि लसूणची बारीक इथे पेस्ट करून घालायची. त्याचनंतर एक मोठ्या साईजचा बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा घालून दोन मिनिट आपण इथे कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर दोन चमचे लाल मिर्च पावडर घालायची, दोन मोठे साईजचे चमचे एव्हरेस्ट मसाला घालायचा पावभाजी, अर्धा चमचा हळद घालायची. नंतर आपण मसाले छान परतून त्यामध्ये दोन मोठ्या साईजचे टोमॅटो प्युरी घालायची. टोमॅटोची प्युरी झाल्याच्यानंतर दोन मिनिट आपण इथे शिजवून घेणार आहोत. शिजून झाल्याच्या नंतर आपण इथे भाजी घालून एक दोन मिनिट भाजी हलवून घेणार आहोत. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं भाजीमध्ये. चवीपुरतं मीठ घालून पाच मिनिट आपण भाजी आपली इथे शिजून घेणार आहोत. आपण इथे पाच मिनिट भाजी शिजल्याच्या नंतर बारीक कट केलेली वरतून कोथिंबीर घालायची. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. दुसऱ्या साईडला आपण इथे पाव तयार करायला घ्यायचे. त्यामध्ये तेल किंवा बटरचा वापर करायचा तुम्ही. त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालणार आहोत, थोडीशी भाजी, वरतून कोथिंबीर आणि छान मधोमध आपण पाव कट करून घ्यायचे.
त्यानंतर पाव असे दाबून घ्यायचे, जेणेकरून आपले पाव पाव एकदम क्रिस्पी होतील. दोन्ही साईडनं पाव आपण भाजून घे घ्यायचे. पाच मिनिट आपले पाव भाजून झालेले आहेत. या पद्धतीने पाव भाजल्यानंतर पावभाजी खायला अगदी छान लागते. आपण इथे पावभाजी प्लेट इथे सर्व करणार आहोत. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये पाव छान अशी भाजी घेतलेली आहे. पाहू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. त्याचनंतर वरतून थोडीशी कोथिंबीर, कांदा, लिंबू, नंतर आपण थोडंसं इथे बटर घालणार आहोत. इथे आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.